की जळगाव जिल्ह्यामधल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत जळगाव आणि गावे या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत शरद पवार जळगावला होते शरद पवार यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी ज्या आस्वत्य दिले ती फेल ठरली त्याच्यामुळे मोदींची आस्थाची ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी शंभर टक्के यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच तुम्हाला जास्त माहिती आहे संजय केला तुम्ही जरा असे प्रश्न प्रवाख्या गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा